दत्त जयंती निमित्त शहरातील विविध परिसरात असलेल्या दत्त मंदिरात धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दत्त मंदिरांना आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांची आरास करण्यात आलेली आहे. पंचवटीतील गंगा घाटावरील एकमुखी दत्त मंदिरात देखील दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. पुजारी मयूर बर्वे यांच्या हस्ते पूजापाठ, रुद्राभिषेक, महाआरती, भजन कीर्तन, भाविकांच्या उपस्थितीत श्रींचा गजर, ढोल ताशे वाजून गुलालाची उधळण करत, पेढे वाटप करत सुवासिनींनी श्रीचा पाळणा हलवून श्री दत्त जन्माचे गीत जन्मोत्सव सोहळा उत्साहात संपन्न झाला. आणि येथील मंदिरात दत्त महाराजांची स्थापना काळापाषाण येथील आहे. नदीकाठी असलेले या मंदिराला सुमारे तीनशे वर्षांचा कालावधी पूर्ण असल्या झाल्याचे मंदिराचे पुजारी मयूर बर्वे यांनी सांगितलं आहे.
नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंतीनिमित्त पहाटेपासून दत्त महाराजांचे पूजन चालू झालेलं आहे. त्याचसोबत लघुरुद्र अभिषेक झालेला आहे. दुपारी महाआरती झाली. संध्याकाळी सव्वा सहा वाजता दत्त जन्माचं नि आयोजन आहे. त्याचबरोबर आठ तारखेला दत्त याग विश्व कल्याणासाठी व बारा तारखेला महाप्रसादाचं आयोजन केलं. तर संपूर्ण समस्त भक्तांनी प्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे. श्री गुरुदेव दत्त.
दरवर्षी दत्त जयंतीच्या दिवशी मंदिरात मोठा उत्साह साजरा करण्यात येतो. दत्त जयंतीच्या निमित्ताने आठवडाभर भजन कीर्तन, या पालखी सोहळा, दत्त पालखी सोहळा आदींचे विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होत असतात. एनसीएन न्यूजसाठी राजेंद्र साखरे, नाशिक.